नमस्कार मित्रांनो मित्रांनो नमो शेतकरी महासन्मान योजनेच्या चौथ्या हप्त्यासंदर्भात मोठी अपडेट आली आहे. मित्रांनो, या तारखेला नमोचा चौथा हप्ता राज्यातील जवळपास नव्वद लाख अठ्ठेचाळीस हजार लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात डीबीटी अंतर्गत जमा केला जाणार आहे. तर मित्रांनो, कोणत्या दिवशी नमो शेतकरी महासन्मान योजनेचा चौथा हप्ता लाभार्थ्यांना वितरित केला जाणार आहे हे जाणून घेण्यासाठी, तसेच मित्रांनो मागच्या वेळी दुसरा आणि तिसरा हप्ता असे दोन्ही एकत्रित हप्ते दिले होते, त्याचप्रमाणे यावेळी सुद्धा दोन हप्ते दिले जातील की एकच हप्ता वितरित केला जाईल हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. चला जास्त न वेळ घेता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, गेल्या दोन तीन दिवसापासून विधानसभेत दोन हजार चोवीस या वर्षाच्या पावसाळी अधिवेशन सुरू आहे आणि या अधिवेशनामध्ये अनेक योजनेचे दिले जाणारे अर्थसहाय्य लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा करण्याचे निर्देश हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले आहे. आणि काल राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी सर्वच प्रकारचे अर्थसहाय्य योजनेचे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यावर पाच जुलै दोन हजार चोवीस ला जमा करण्याचे निर्देश दिले आहे, अशी ग्वाही काल विधानसभेत दिली आहे. म्हणजेच मित्रांनो, पाच जुलै दोन हजार चोवीस रोजी राज्य शासनाने सुरू केलेल्या नमो शेतकरी महासन्मान योजनेचा चौथा हप्ता शंभर टक्के लाभार्थ्यांना वितरित करण्यात येणार आहे. तसेच मित्रांनो, यावेळेस मागील प्रमाणे दोन हप्ते मिळतील की एकच हप्ता मिळेल. तर मित्रांनो, या नमो शेतकरी महासन्मान योजनेचा चौथा हप्ता नियमानुसार जून जुलै या महिन्यात वितरित केला जाईल आणि त्यानुसार एकच हप्ता लाभार्थ्यांना यावेळेस वितरित केला जाणार आहे. म्हणजेच मित्रांनो, लाभार्थ्यांच्या खात्यात दोन हजार रुपये जमा होणार आहेत. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.